नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो काल अमरावतीहून यायला रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आलोत आणि फक्त झोपलोत. कपडे वगैरे सर्व पसारा बघा हा असा इथे पडून आहे. आता आधी कामं आवरलेत आणि आता हा सर्व पसारा आवरते. सो चला पसारा नंतर आवरते, आधी तुम्हाला ताईकडनं मिळालेले रिटर्न गिफ्ट दाखवते. तर हे मुलांना मिळालं का, हां माझं रिटर्न गिफ्ट दाखवते तुम्हाला. हा सुंदर असा पानपुडा दिलेला आहे, छान आहे गिफ्ट, आवडलं मला. आणि आई पण फिरायला गेली होती, तर आईने पण एक छान एक दोन छान गिफ्ट आणले माझ्यासाठी, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात आधी बघा ही हेअर क्लिप आहे. ऐक, हा पसारा आवरायचा आहे आणि ही दगडापासून बनवलेली आहे. विशेष म्हणजे खूप सुंदर असं काम आहे यावर केलेलं. आणि ही लावायची कशी तुम्हाला दाखवते. खरंच ही हेअर क्लिप खूप सुंदर आहे, केसांनाही तुम्ही बघितलंच खूपच सुंदर दिसते. आणि त्यानंतर हे दगडापासूनच बनवलेलं आहे बघा मोर, आणि त्यावर माझं छान नाव लिहिलेलं आहे. बघा हा दगड आहे, खूप सुंदर आहे, हे पण खूप जास्त आवडलं. आणि मला एक टॉप पण आणलं, आता माहित नाही कुठे आहे ते, आहे आहे दिसलं. आणि मला हे एक खूप सुंदर असं टॉप आणलं आईने, छान आहे कलर वगैरे असं. हे पण सुंदर आहे टॉप, आवडलं हे पण मला. अंगावर पण खूप छान दिसतो, कलर पण खूप छान आहे. फक्त ही थोडी जी प्रिंट आहे ती जाऊ शकते, बाकी इथे तर हे सिक्वेन्स वर्क आहे, त्याला एम्ब्रॉयडरी आहे आणि सिक्वेन्स वर्क आहे, ते तर जाणार नाही. फक्त ही जी थोडीशी खडी आहे ना ती जाऊ शकते, पण छान आहे, कापड पण छान आहे, प्युअर कॉटनचं आहे.
आणि कलर पण खूप छान आहे. या कॅमेऱ्यामध्ये थोडा ब्राईट दिसत आहे, त्यापेक्षा थोडासा डार्क कलर आहे हा. आणि आरूसाठी खूप सुंदर अशी पर्स आणली, पण चिऊला खूप जास्त आवडली कारण ती सॉफ्ट आहे, सॉफ्ट टॉईजमधून आहे. तर आरोहीला म्हटलं राहू दे तिच्याजवळ काही दिवस, म्हणजे ती खेळेल, तिचं मन भरेल, तेव्हा तू घेऊन येशील. आधी तर आरू नाही म्हणत होती, पण मग चिहूसाठी तिने थोडं कॉम्प्रोमाइज केलं. आणि पिहूसाठी छान खादीचं जॉकेट आणलं आणि एक दोन खेळणे आणले. तर खेळणे तर गेले त्याच्या आता खेळण्याच्या कपाटामध्ये, ते मी शोधणारही नाही आहे. जॉकेट मी तुम्हाला दाखवते. आणि हे आहे पिहूचं जॉकेट. त्याच्या अंगावर खरंच खूप सुंदर दिसतं, छान खादी टाईप कापड आहे, जाड जाड. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही साईडने घालता येतं. इकडनं हा ब्लॅक कलर आहे आणि या साईडने छान हा क्रीम कलर आहे. आणि हे मी अंबादेवीच्या मंदिरासमोर विकत घेतलेलं आहे. किती सुंदर कमळाचा आकार आहे आणि हे अगरबत्तीचं स्टँड आहे. मला पाहता क्षणी खूप आवडलं. तर हे मला तीस रुपयाला पडलेलं आहे आणि युजफुल खूप असणार आहे. सो चला आता आता हा सर्व पसारा एकदाचा आवरून ठेवते. आणि आमच्या बायकांची तर fairwell party झाली, पण आता मुलांची राहिलेली आहे. आणि मुलांची अशी इच्छा आहे की यशला आणि श्रेयाला fairwell party द्यायची, तर आज त्याची तयारी करायची आहे. आता त्यांना केक पण बनवून हवा आहे आणि त्यांचा मेनू आणखी ठरायचा आहे, त्यांना काय बनवायचं आहे ते. तर पाहते आता काय बनवायचं ते, पण जे थोडक्यात आटपेल ना असंच काहीतरी बनवणार, पण केक तर त्यांना पाहिजेच आहे. सो आता थोड्या वेळात केक बनवायला घेते. आता वेळ भरपूर झालेला आहे. आणि
आणि त्यानंतर मी इथे आरू पिहूचं कबर्ड आवरायला घेतलं, त्यांच्या कपड्यांच्या घड्या घालत होती. तर अचानक पिहूला माहीत नाही काय झालं आणि ते कपडे पाहून अगदी चिडलाच. विचारलं काय झालं तर बोलला दीदीकडे किती सारे कपडे आहेत आणि माझ्याकडे कपडेच नाहीत, मला बघू देत माझे कपडे. आणि त्याने सर्व कपडे बाहेर काढायला लावलेत आणि एक एक काउंट केलं अक्षरशः की दीदीकडे किती टी शर्ट आहेत, माझ्याकडे किती टी शर्ट आहेत, दीदीकडे किती पॅन्ट आहेत, माझ्याकडे किती पॅन्ट आहेत. आणि त्याचं खूप चिडचिड चालू होतं. नंतर त्याने त्याच्या पप्पांना पण सांगितलं दीदीला भरपूर कपडे आहेत आणि मलाच कपडे नाही. तर बरीच मज्जा आली. आज पिहूने असं छान आम्हाला एंटरटेन केलं. मला कामं वाढलीत पण खूप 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 हसलोत आम्ही आज. पिहू अगदी कपाटात जाऊनच बसलेला होता की तू फक्त दीदीचे स्कर्ट आणि टी शर्ट आणि पॅन्ट मोजलेत, हे एक्स्ट्राचे फ्रॉक वगैरे मोजलेच नाही, ते सुद्धा मोज आणि मला सांग. सर्व कपाट आवरलं आणि त्यानंतर केकच्या तयारीला लागले, कारण बराच वेळ झालेला होता. आणि इथे केक आमचा पूर्णतः जुगाडू होता आणि इथे मी तूप ठेवलेलं होतं तपायला आणि त्याचा इतका सुंदर सुगंध दरवळला होता, खूप छान. आणि आत्ता इथे मी प्रीहीट करायला एक गंज ठेवलेला आहे आणि इथे प्रीमिक्स आहे माझ्याकडे चॉकलेट केकचं, ते थोडं थोडं पाणी टाकून छान फेटून घेत आहे.
पूर्ण जुगाडू केक आहे, कारण माझ्याकडे फक्त प्रीमिक्स होतं आणि बटर पेपरसुद्धा नव्हता, तर फक्त पॅनला असं ऑइल लावून घेतलं आणि आणि तसंच त्यामध्ये प्रीमिक्स ओतलं. काहीही फरक पडत नाही जर बटर पेपर नसेल तर. अगदी इझिली केक निघतो भांड्यातनं, अजिबात चिपकत नाही. आणि इथे मी भांडं तर प्रीहीट करायला ठेवलं होतं, पण त्यामध्ये नमक टाकलं नव्हतं, तर हे नमक मी ह्यासाठीच वेगळं काढून ठेवलेलं आहे. आता यामध्ये एक स्टँड ठेवलं आणि त्यामध्ये हे आपलं जे प्रीमिक्सचं भांडं आहे ते थोडं टॅपटॅप करून ठेवत आहे, कारण टॅपटॅप केल्यानं त्यातली एअर निघून जाते. आणि हे मीठ मी पुन्हा असंच पॉलिथिनमध्ये बांधून ठेवून देते, म्हणजे ते पुन्हा मला रियूज करता येतं. आणि हे आता आपल्याला वीस ते तीस मिनटासाठी ठेवायचं आहे. वीस तीस मिनटानंतर केक झाला तयार. तो छान मधातून कापून घेतला आणि त्याला छान इथे मी साखरेचं पाणी अगदी व्यवस्थित लावून घेत आहे. आणि त्यानंतर त्याला आयसिंग करायची आहे. आयसिंगसाठी माझ्याकडे अजिबात क्रीम नव्हती, तर मी मुलांना बोलले होते की मी तुम्हाला फक्त बेस बनवून देते, तोही खूप टेस्टी लागतो चॉकलेट बेस, आणि त्यावर काहीतरी चॉकलेट वगैरे टाकायचा माझा विचार होता. पण एका फ्रेंडकडे मग मिळालं व्हिपिंग क्रीम, पण तिच्याकडेही जेमतेमच होतं, तर फक्त एक ते दीड वाटी होतं, तर तेच फेटून घेतलं आणि अगदी कसं तरी ते संपूर्ण केकला पुरवलं. तर इथे आता आमचा केक झालेला आहे रेडी. आणि हा केक करण्यात सर्व मुलांचं योगदान होतं. सर्वांनी काही ना काही केक बनवताना इथे मला हेल्प केलेलीच आहे. प्रत्येकांना ट्राय करून पाहायचं होतं, मग त्यांचं म्हणणं होतं आम्ही कधी ट्रायच नाही केला, त्यामुळे प्रत्येकाला इथे चान्स दिला. कुणी थोडंफार व्हिपिंग क्रीम लावण्यात मदत केली, तर ब बऱ्याच जणांनी इथे केकला डेकोरेट केलेलं आहे. खूप मजा आली. मुलांनी पण ह्या ॲक्टिव्हिटीज खरंच खूप जास्त एन्जॉय केल्या. आणि त्यानंतर आम्ही ते भेल बनवायच्या तयारीला लागलो.
हाय.
आरू,
हाय.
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 तर इथे आमची फेअरवेल पार्टीची तयारी चालू आहे. कुणासाठी आहे fairwell party?
आमच्या लोकांसाठी, माझ्यासाठी म्हणजे माझ्या भावासाठी.
आमच्यासाठी.
या दोघांसाठी छान मुलांनी आज fairwell party अरेंज केलेली आहे.
तरी बदली करत आहे, कारण बदली करून चालले. जे ज्यांच्यासाठी पार्टी आहे तेच काम करत आहे.
मग
तर आरूचे फ्रेंड आहेत आणि त्यांची ट्रान्सफर झालेली आहे, त्यामुळे मग त्यांना सर्व बिल्डिंगच्या मुलांनी मिळून छान fairwell party दिलेली आहे. इथे देणार आहेत, त्याची आता तयारी चालू आहे. काय बनवत आहात रे तुम्ही?
भेळ.
तर छान सर्वांना आवडते म्हणून भेळ बनवणार आहोत. सोबतच मी केक बनवणार आहे आणि बनवणार आहे आणि बनवलेला आहे. आणि
आणले आम्ही.
मार्केटमध्ये.
अशी छोटीशी छान पार्टी अरेंज केलेली आहे.
आम्ही
बाहेर बघा किती विजा होत आहेत, बापरे.
आणि त्यानंतर इथे हा व्हाईट ड्रेसमध्ये सार्थक आहे, तर तो बोलला आंटी प्लीज मलाही काहीतरी करून द्या, आजपर्यंत मी कधीच कांदा कापला नाही. तर इथे त्याला कांदा कापायला दिला, तर त्याला एवढं आसू येत होते त्याच्या डोळ्यात आणि बोलला मी यानंतर कधीच कापणार नाही. आणि आधी त्याला कोणी काम देत नव्हतं तर तो खूप जास्त नाराज होता.
बाळा मी तुला म्हटलं तर मी कापते.
राहू दे, राहू दे, राहू दे, सार्थक राहू दे. अरे तभी भी तेरी आंखों से आंसू गजब है यार.
मम्मा छान गेम सांग ना पार्टीसाठी आमच्या.
हो ना, तीन गेम्स पाहिजे. आम्ही दोन डिसाईड केलेले आहे, फक्त तीन तीन पाहिजे आम्हाला.
तीन तीन पाहिजे.
मी लिहून घेते.
तुम्ही रोज रोज खेळता, तुम्हाला गेम पण माहित नाही का?
राज्य संग्राममध्ये जेव्हा गेम होतं मग तिकडे होतं ना.
ते क्रिकेटसाठी बॅट आणि बॉल पाहिजे.
इधर आ, इधर आ.
रात्री बॅट आणि बॉल
मम्मा सांग ना.
हो पाहिजे थोडं.
हो, तुला कोणता गेम खेळायचा?
जेव्हा तुम्ही छोट्या होता तेव्हा तुम्ही खेळत होता ते.
चंपू आला. इधर एक तुम्हाला जगह है.
अंताक्षरी खेळू आपण छान.
हो, अंताक्षरी चालेल.
चालेल. अंताक्षरी
आणि ॲटलास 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 नाही यार, ॲटलास अच्छा होता.
मी नोट करून घेते.
आणि ॲटलास चांगले का?
ॲटलास खेळू.
हा हा, अंताक्षरी.
हा, ॲटलास
आणि त्यानंतर बघा इथे मुलांनीच भेल बनवली. त्यांनी अगदी लिमिटेड कांदा टोमॅटो टाकला, कारण सर्वांनाच आवडत नव्हता, त्यामुळे थोडं थोडं टाकलं. आणि त्या त्यानंतर आता मी इथे कोल्ड्रिंकचे ग्लास भरत आहेत, सोबत प्लेट्स पण काढल्या, कारण आता मुलं बरीच खेळून दमली होती. मुलांनी छान नाश्ता केला.
मम्मा
तू पण दिसत आहे. ही तू ही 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 दिसली का? आवडली का पार्टी? भेल आवडली? टेस्ट?
त्यानंतर मुलांनी मनसोक्त असा डान्स केला, खूप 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 मस्ती केली. माझ्या तर अगदी कानठळ्या बसत होत्या, ना त्यांचा आवाज कमी होत होता ना टी व्हीचा आवाज कमी होता. मी सुद्धा त्यांच्यासोबत बराच डान्स केला, खूप सारं एन्जॉय केलं, कारण मला सुद्धा लहान मुलांमध्ये अगदी लहान मूल होऊन छान हसायला खेळायला खूप जास्त आवडतं. तर आम्ही खूप रात्री अकरा वाजेपर्यंत आमची मस्ती चालूच होती. आणि त्यानंतर मग आम्ही केक कापायला घेतला.
चला केक आला, केक आला, चला साईड द्या.
केवढा?
One two three start.
Two. Happy birthday to you.
त्यांना भरवा आधी, त्यांना भरवा आधी. बापरे, एका हाताने वेळ नाही. नाही का तो केक कामातून.
आणि नाश्ता झाल्यानंतर, केक कट झाल्यानंतर पुन्हा मुलं इथे गे पिलो पासिंग हा गेम खेळायला लागलेत. मुलांनी आज खरंच खूप धमाल केली, खूप मस्ती केली आणि त्यांच्यासोबत आमचंसुद्धा भरपूर एंटरटेनमेंट झालं. तर इथे चिमुकली आऊट झाली तर तिने डान्स केला आणि त्यानंतर पिहू आऊट झाला. पिहूने सुद्धा त्याला मुर्गा बनायला सांगितलं होतं तर तो मुर्गा बनला. आणि आरू आणि तिची जी फ्रेंड आहे तिने I think हां तिने तिच्या फ्रेंडने टीचरची कॉपी केली आणि आरूने माझी कॉपी केली.
Sit down. Now today we will learn about
अरे यार, असं ऐसे करू नका. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या युट्यूब मध्ये खूप सारं स्वागत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आवाज कमी करा. मी दरवाजा बंद.
चला, ही मस्ती काही संपणार नाही, तर ब्लॉग इथेच संपवते. आवडला असेल तर लाईक करा. बाय, टाटा.